म्हणजे जगात महाभारता इतकी रहस्यमयी पुराणकथा कोणतीच नसेल. त्याच्या प्रत्येक पटलावर आपल्याला नवीन काहीतरी समजत असतं, नाहीतर कुण्या एका नवीन पात्रांची ओळख होत असते. आणि अशीच दोन पात्र महाभारतात झाली जी किन्नर समाजाचं प्रतिनिधित्व करतात. त्यापैकी एक होता अर्जुनाचा पुत्र आणि किन्नर समाजाचा देवता इरावण, तर दुसरं पात्र होतं किन्नर योद्धा शिखंडी. शिखंडीबद्दल बऱ्याच जणांनी ऐकलंय, पण इरावण हा तसा कायमच दुर्लक्षित राहिला, कारण अर्जुनाचा पुत्र म्हणून आजवर बऱ्याच जणांना एकमेव अभिमन्यूची ओळख आहे. पण म्हणजे अर्जुनाला एक नव्हे तर चार पुत्र होते, श्रुतकर्मा, बब्रुवाहन, अभिमन्यू आणि याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत तो म्हणजे इरावण. स्वतः श्रीकृष्णांनी मोहिनी रूपात येऊन अरावणाशी लग्न केलं होतं. पण का? इरावणाचा जन्म आणि मृत्यू कसा झाला होता? इरावण पुढे जाऊन किन्नर समाजाचा देव कसा झाला? त्याचीच ही सगळी कथा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे तुम्हाला द्रौपदी आणि पांडवांची गोष्ट तर माहितीच आहे, पण त्यांचे वैवाहिक नियम हे खूप कमी लोकांना माहिती असतील. त्यातलाच एक नियम खुद्द श्रीकृष्णानं घालून दिला होता. द्रौपदी प्रत्येक वर्षी एका एका पांडवासोबत संसार करेल तेव्हा तिच्या महालात बाकी पांडवांना प्रवेश नसेल. जो कोणी हा नियम मोडेल त्याला एक वर्षासाठी वनवास भोगावा लागेल. इंद्रप्रस्थाला वास्तव्यास असताना चुकून अर्जुनाकडून तो नियम मोडला गेला आणि एका वर्षासाठी त्याला वनवासात निघून जावं लागलं. वनवासात असताना अर्जुनाची भेट उलुपीसोबत झाली. उलुपी ही कौरव्य नागराजाची मुलगी होती. एक दिवस तिनं अर्जुनाला गंगेतीरी पाहिलं आणि ती त्याच्यावर मोहित झाली. त्याला नागलोकात घेऊन गेली. तिनं आपलं प्रेम अर्जुन आणि आपल्या पित्यासमोर प्रकट केलं आणि तेव्हा कौरव्यनं आपल्या मुलीचा विवाह अर्जुनाशी करून दिला. पुढे त्या दोघांना पुत्र झाला आणि त्याचं नाव इरावण ठेवण्यात आलं. अर्जुनाला ही गोष्ट गुपित ठेवायची होती, म्हणून त्या दोघांनाही नागलोकात सोडून तो परत गंगेतीरी आला. पण जातेवेळी उलुपीने अर्जुनाला नेहमी तो पाण्यात अजेय राहील, त्याशिवाय सगळे जलचर नेहमी त्याच्या आज्ञेत राहतील असा वर दिला आणि अर्जुन परत इंद्रप्रस्थाकडे परत आला. त्यानंतर इरावणचं पालन पोषण नागलोकात झालं. आपल्या पित्याप्रमाणे तोही पराक्रम, बलशाली आणि रूपवान होता. इकडे तो कौरव्याच्या हाताखाली युद्धकला शिकत होता आणि तिकडे हस्तिनापुरात दुर्योधन आपलं सैन्यबळ वाढवण्याच्या तयारीत होता. श्रीकृष्णाची नारायणी सेना त्यानं मागून घेतली होती. त्याशिवाय भीष्म पितामह, द्रोणाचार्य, कृपाचार्य, कर्ण यांसारखे अनुभवी योद्धे होते. पण त्याउलट पांडवांचं सैन्यबळ मात्र कमी होतं. पांडव, द्रौपदीचा भाऊ धृष्टद्युम्न आणि त्याची सेना, भीमपत्नी हिडिंबाची दैत्यसेना, पुत्र घटोत्कच आणि स्वतः श्रीकृष्ण. पण तरीही कौरव युद्धात उजवे ठरत होते. मग त्यावेळी श्रीकृष्णानं अर्जुनाला इरावणाबद्दल विचारणा केली. पहिल्यांदा अर्जुन गडबडला, कारण ते गुपित त्यानं बरीच वर्ष सांभाळलं होतं.
पण श्रीकृष्णापासून कुठलीच गोष्ट लपून राहू शकत नाही हे अर्जुनाला कळालं आणि दुसऱ्या दिवशी अर्जुन स्वतः उलुपीकडे गेला. त्यानं इरावणाला आपल्या बरोबर घेऊन जाण्याची परवानगी मागितली. उलुपी काळजावर दगड ठेवून इरावणाला अर्जुनासोबत पाठवण्यास तयार झाली. पुराणात सांगितलं जातं की युद्ध आरंभ होण्याआधी जर कोणत्याही पक्षातील राजपुत्राचा बळी कालिका माताला दिला तर ती प्रसन्न होईल आणि युद्धात त्या पक्षाचा विजय होईल. पण दोन्ही पक्षातून कुठलाच राजपुत्र बळी जाण्यासाठी पुढे येईना. तेव्हा इरावण नरबळी जाण्यास पुढे आला. इरावणाने स्वतः सगळ्या विधीची तयारी केली होती, पण बळी जाण्याआधी त्यानं पांडवांसमोर दोन अटी ठेवल्या. इरावणाने सगळी सुख अनुभवली होती, पण त्यानं संसार सुख अनुभवलं नव्हतं. त्याला अविवाहित मृत्यू नको होता. त्याला बळी जाण्याआधी लग्न करायचं होतं आणि ही त्याची पहिली अट होती. तर मृत्यू झाल्यानंतरही इरावणाला संपूर्ण mahabharat बघायचं होतं, ही दुसरी अट त्यानं सर्वांसमोर ठेवली. पण जो व्यक्ती उद्या मरणार आहे त्याच्याशी आपल्या मुलीचं लग्न लावायला कुठलाच बाप तयार होईना. आणि मग शेवटी श्रीकृष्णानं मोहिनी रूपात येऊन इरावणशी विवाह केल्याचं पुराणात सांगितलं जातं. त्यानंतर लगेच इरावणानं कालिका मातेसमोर आपला बळी दिला. त्याच्या मृत्यूनंतर मात्र मोहिनी रूपात असलेल्या श्रीकृष्णानं एखाद्या विधवेप्रमाणे हातातल्या बांगड्या फोडून आक्रोश केला. पुढे इरावणाचं शरीर अशा जागी ठेवण्यात आलं जिथून त्याला सर्व mahabharat दिसेल आणि अशा रीतीनं त्याची दुसरी अटही पूर्ण करण्यात आली. अशा रीतीनं इरावणाला मृत्यू आला. पण मग पुढे जाऊन हा अरावण किन्नर समाजाचा एकुलता एक देव कसा काय बनला? इरावण आणि किन्नर समाजाचं नेमकं नातं काय? तर ऐका मंडळी, तमिळनाडूतील एका प्रदेशात त्याबद्दल असा संदर्भ सांगितला जातो की जेव्हा श्रीकृष्णानं रावणाशी विवाह केला तेव्हा ते अर्धनारीश्वर रूपात होते आणि किन्नरही एक प्रकारे अर्धनारीश्वर असतात. थेट ब्रह्मांडाच्या सृजनकर्त्यानं अर्धनारीश्वर रूपात येऊन रावणाशी लग्न केलं म्हणजे इरावण केवढा मोठा पुण्यात्मा होता याची जाणीव लोकांना झाली. म्हणून पुढं किन्नर समाजानं इरावणाला आपला पतिदेव म्हणून स्वीकारलं. त्यामुळं इरावणाचं सगळ्यात मोठं प्राचीन मंदिर तामिळनाडूतल्या कुवगम गावात आहे. त्यामुळं इरावणाचं सगळ्यात मोठं प्राचीन मंदिर तमिळनाडूतल्या कुवगम गावात आहे आणि त्या गावात 18 दिवसांसाठी इरावण देवाची यात्रा सुद्धा भरते. त्या यात्रेत हजारो किन्नर भाविक सहभागी होतात. पहिले 17 दिवस किन्नर एखाद्या नव्या नवरीसारखी वेशभूषा करतात. पुढे इरावणाची मूर्ती बनवली जाते. मग 18व्या दिवशी मंदिरातल्या पुरोहिताकडून इरावणाच्या नावाचं मंगळसूत्र किन्नर आपल्या गळ्यात घालतात. मग इरावणाच्या मूर्तीची वाजत गाजत मिरवणूक निघते. पुढे ती मिरवणूक पूर्ण झाली की मूर्ती तोडण्यात येते आणि त्या मूर्तीशी लग्न लावलेले किन्नर एखाद्या विधवेप्रमाणे रडतात. मग इरावणाची यात्रा समाप्त होते. तर अशा रीतीनं परमप्रतापी अर्जुनाचा पुत्र इरावण हा किन्नर समाजाचा देव झाला. तुम्हाला या इरावणाची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.